ठाणे शहरात कासारवडवली येथील वालावलकर मैदान इथे होणाऱ्या मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान कार्यक्रम प्रसंगी पंतप्रधान नरेंद्र मोदी शनिवारी पाच ऑक्टोबर रोजी उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान यांच्या या दौऱ्याचं नियोजन करण्यासाठी पूर्वतयारीची बैठक सोमवारी तीस सप्टेंबर रोजी ठाणे महापालिका मुख्यालयात झाली. सुमारे चाळीस हजार नागरिकांची उपस्थिती या कार्यक्रमाला अपेक्षित असून ठाणे तसंच आसपासच्या पालिकांमधून सुमारे बाराशे बसगाड्यांची ये जा घोडबंदर रोड परिसरात होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा नियोजित दौरा शनिवारी पाच ऑक्टोबर रोजी होणार आहे. या दौऱ्यासाठी आवश्यक सर्व व्यवस्थांचं नियोजन करण्यासाठी विविध जबाबदाऱ्यांची निश्चिती करण्यात आली आहे. त्यानुसार पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी ठाणे महापालिका मुख्यालय इथे बैठक झाली. पावसाळ्याचे दिवस लक्षात घेऊन मुख्य सभामंडप, पार्किंग व्यवस्था येथील सर्व नियोजन करण्यात यावं. त्याचबरोबर वीज पुरवठा, इंटरनेट सेवा यांची पर्यायी व्यवस्थाही उपलब्ध करण्यात यावी, अशा सूचना जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी दिल्या. तसंच या काळात मोठ्या प्रमाणावर वाहतूक होणार असल्यानं वाहतुकीसाठी बंद होणारे रस्ते, सेवा रस्त्याच्या वापराची स्थिती इत्यादीबाबत नागरिकांना अवगत करण्यात यावं, असं पालिका आयुक्त राव यांनी सांगितलं.